नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. गेले दोन तीन दोन महिने निवडणुकीची रणधुमाळी पाहता महेंद्र शेठ थोरवे परवा दिवशी आमदार झाले आणि आमदार होण्यामध्ये, त्यांना विजयी होण्यामध्ये खालापूर तालुक्यात, खालापूर शहर, खालापूर ग्रामीण आणि खोपोली, विशेषतः खोपोली यांनी मोठा भरघोस लीड देऊन आमदारांना विजय संपादित करून दिला. आणि त्या त्या याने आज आपण सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजता आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. थोडं घाईघाईत आहे, परंतु सगळ्यांना, माता भगिनींना, मतदार बंधूंना, आमचे जे काय पदाधिकारी होते ते सगळे किंगमेकर पदाधिकारी, या सगळ्यांना आज या वतीने आमंत्रित करतो की आपण सर्वांनी येथे या सत्कार समारंभाला यावं ही विनंती करतो आणि बहुसंख्येने सामील व्हा. ज्यांचे ज्यांचे बूथ अप झालेले आहेत, ज्यांचे ज्यांचे बूथ लीड आहे, त्यांचासुद्धा सन्मान सोहळा या कार्यक्रमाच्या वतीने होणार आहे. ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतलेले आहेत, ज्या ज्या घटकांनी, महायुतीमधील सर्व पदाधिकारी, म्हणजे शिवसेना असेल, भाजपचे कार्यकर्ते असतील, सर्व पदाधिकारी असतील, महिला आघाडी असतील, तसेच आर पी आयचे महिला पदाधिकारी असतील, त्यांचे युवा युवक असतील, त्यांचे ज्येष्ठ फादरवाडीतील कार्यकर्ते असतील, यांच्या सर्व महायुतीच्या माध्यमातून आपण हा सत्कार समारंभ ठेवलेला आहे. तर आवर्जून सर्व त्यांचे आमचे तिन्ही तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत, तिन्ही तालुक्याचे प्र तालुका प्रमुख असतील, महिला तालुका प्रमुख असतील, युव युवा युवती सेना असतील, युवा सेनाचे सर्व पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, स सदस्य असतील, या सर्वांच्या वतीने मी सर्वांना आमंत्रित करतो की ग्रामीणमध्ये हा कार्यक्रम होत असताना तांबाटी येथे जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर मोठा जो व्यासपीठ तयार केलेला आहे, तिथे सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं. महायुतीच्या कार्यकर्त्यांची हीच विनंती. धन्यवाद.